नमस्कार. आता जे आहे ते राज्यातील खूप ठिकाणी पाऊस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सर्वात जास्त प्रमाण जे आहे ते गारपिटीचं होतं, तशा प्रकारची स्थिती आपल्याला दिसलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकंदरीत पाहायला गेलं आज की कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे तर इथे नीट तुम्ही पाहू शकता. आता अकोला जिल्हा असेल, नागपूर असेल, आता संपूर्ण जिल्ह्यावाईज पाहणार आहोत. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. खूप सारे जण havaman andaj व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाही. जे सबस्क्राईब करतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, इथे पाहू शकता विदर्भातील पुढील 5 ते 10 दिवसाची परिस्थिती आहे. इकडे नागपूर आहे, चंद्रपूर असेल, अकोला, अमरावती, पुसद, आदिलाबाद याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच पाहायला गेलं तर आता अमरावती येथील आर्वी असेल, इकडे वर्धा असेल, यवतमाळ, कारंजा, इकडे शेतकरी मित्रांनो उमरेड आहे, इकडे पाहायला गेलं भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, या ठिकाणी जास्त वातावरण सक्रिय राहणार आहे. वाशिम आहे, कारंजा आहे, अकोला असेल, खामगाव असेल, चिखली, लोणारपर्यंत हे वातावरण पुढील 10 दिवस आपल्याला पाहायला मिळू शकतं. छत्रपती संभाजीनगर, जालना, पेटल, माजलगाव, बीड, केज, जामखेड, इथे अहिल्यादेवीनगर जे आहे ते दौंड असेल, करमाळा असेल, याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे ते कोणते पिके जर आपली काढाय आलेले असतील, कांदा पीक असेल तर त्याचं जे आहे ते व्यवस्थित नियोजन करून ठेवावे, कारण पुन्हा पाऊस आल्यानंतर कोणत्याही प्रकारचे नुकसान होऊ नये याची काळजी आत्ताच घ्यावी. कारण जास्त प्रमाणात जोर पाहायला गेलं तर आपल्याला मराठवाड्यापेक्षा विदर्भात काही प्रमाणात अधिक पाऊस पाहायला मिळेल. इतर ठिकाणी जे आहे ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नांदेड असेल, नांदेडपर्यंत, लातूरपर्यंत, सोलापूरपर्यंत हे वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. इकडे पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे ते तुरळक ठिकाणी ढगाळ स्थिती पाहायला मिळू शकते. त्यातले त्यात पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रामध्येही पश्चिम महाराष्ट्रासारखी स्थिती पाहायला मिळू शकते. मात्र नाशिक, इकडे धुळे, नंदुरबार या ठिकाणी ढगाळ वातावरण असं हलक्या सरी देखील एखाद्या वेळेस आपल्याला पाहायला मिळू शकतात, अशी स्थिती राहील. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.